नमस्कार मित्रांनो, तर बऱ्याच जणांचे मला मेसेज आणि कमेंट पण आल्यात भरपूर साऱ्या की पाणी लागलं का नाही. तर मी आता बोरच्या इथंच आहे, तुम्हाला दिसत असेल. आपण पहिला जो बोर घेतला होता का तिकडं वरी घेतला होता. वरी म्हणजे बांधकाम सुरू करायच्या आधीच घेतला होता पहिला. तर तो छोटा बोर घेतला होता, म्हणजे जो घरातले बोर असतात ना, तर तो घेतला होता. शिव इकडं हो, इकडं इकडं हो लवकर. तर छोटा बोर घेतला होता आणि तेव्हा ना म्हणजे नोव्हेंबरच्या टायमिंगला घेतलेला होता. तर तेव्हा पाणी लागलं होतं त्याला, थोडं लागलं होतं पाणी, तर चलत होता तो. पण 1.5-2 महिन्यापासून पाणी त्याला कसलंच येत नव्हतं. तर आम्ही विकतचंच पाणी बांधकामाला यूज केलं. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की मग आता त्याने तर उन्हाळ्यात भागत नाही, आपल्याला घ्यावाच लागणार आहे. मग आता घेतला तर आता नाही का प्रॉपर उन्हाळा सुरू आहे ना, तर त्याच्यामुळे बांधकामाला पण पाणी होईल म्हणून मग आता आम्ही घ्यायचा ठरवला होता. तर म्हणजे ठरवला म्हणजे घेतला आणि त्याला पाणी लागलं का नाही, तर यावेळेस हा मोठा बोर घेतला आहे आणि त्याला किती रुपये गेले काय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. ते काय म्हणजे <laughs> हे नाही आहे, काय प्रॉब्लेम नाही सांगायला, कारण सगळ्यांनाच माहिती आहे जवळपास किती रुपये जातात ते. शिवाय तिकडं खाली जा लवकर. तर तुम्हाला इथलच्या लोकेशनवरून कळत असेल मोटर वगैरे काहीच टाकलेली नाही आहे आणखी. तर पहिलं मी तुम्हाला सांगते, हे बघा इथं बोर आहे, आणखी मोटर नाही टाकले, 2 दिवस झालेत बोर घेऊन. तर टाकायची होती पण काय कारणास्तव नाही टाकली. तर हे दगड मी घेतलाय कारण ते मी खाली हे करून बोरमध्ये टाकून तुम्हाला दाखवणार आहे. त्या पहिले सांगते मी तुम्हाला पाणी लागलं का नाही क्लिअर. तर पाणी आम्हाला काहीही लागलेलं नाही आहे या बोरला, म्हणजे पूर्ण. आणि हा बोर घेतलेला आहे आपण 600 फूट, 400 फूटला आपल्याला गेरू लागला होता. गेरूच्या खाली बोर सहजासहजी घेत नाहीत, तरी पण आम्ही गेरूच्या खाली बोर घेतला, कारण आम्हाला वाटलं त्याच्या जर खाली पाणी असेल तर तिथं नळ्या वगैरे टाकायला जमतात गेरूच्या त्या लेअरमध्ये, म्हणून खाली घेतला आणखीन 200 फूट. पण त्याचा काही उपयोग झाला नाही आम्हाला, खाली पण पाणी नाही लागलं, फक्त थोडं ओलं ओलं निघलं होतं, बाकी पाणी कसलंच लागलेलं नाहीये. आणि मग आता 400 फुटापर्यंतच बोर असेल, कारण 400 फुटाच्या खाली म्हणतात गेरूच्या खाली बुजत असतंय म्हणून, तर मग ते बुजलं असेल. तर आता आपल्याला उद्या मोटर टाकतो. तर मी तुम्हाला आता दगड टाकून बघू आपण पाणी आहे का नाही. मी पण आज पहिल्यांदाच आले इथं. टाकू का? पडला. पाण्याचा आवाज होता का तो खडकाचा, लई जोरात आवाज आला ना. तर ते मोठा आम्हाला वाटतंय की म्हणजे आवाजावरून की याच्यामध्ये पाणी आहे म्हणून. तर आम्ही 1-2 दिवसामध्ये मोटर टाकून बघतोय. तर आम्ही दोरी सोडून बघितली होती, तर ओली निघली का दोरी, तर दोरी पण ओली निघली. मग आता किती चालतंय किती नाही चालत हे 1-2 दिवसात माहिती होईल. थोडं कामामुळे चव्हाण साहेबाला वेळ भेटत नाहीये मोटर टाकायला किंवा काही प्रॉब्लेम असतील त्याच्यामुळं. तर आपण लवकरच
आज संध्याकाळी टाकायची मोटर.
आज संध्याकाळी टाकायचे का? तर मोटर टाकणार आहेत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते. तर इथं ना जवळपास पण पाणी नाही आहे सध्या, कारण कारण उन्हाळाच तेवढा आहे, त्याच्यामुळे पाण्याला थोडा प्रॉब्लेमच आहे इकडं. तर आणि हे बघू शकता, जरा खरपड खरपड जमीन आहे, काळी वगैरे नाही आहे त्याच्यामुळं. तर असा विषय आहे. तर चला, thank you, bye bye.